आमदारकीसाठी लाडूंचा नैवेद्य, तळोद्यात शिवसेनेचा अनोखा संकल्प. महाराष्ट्र विधान परिषदेतील रिक्त जागांपैकी शिवसेना शिंदे गट कोट्यातील एक जागेवर chandrkantji raghuvanshi यांना संधी द्यावी अशी मागणी तळोदा शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीच्या अनुषंगाने तळोदा तालुक्याचे आराध्य दैवत श्रीमंत रोकडमान हनुमान यांना एक क्विंटल पंचवीस किलो मोतीचूर लाडूंचा नैवेद्य अर्पण करण्याचे नियोजन करण्यात आले आहे. यानंतर हा प्रसाद शहरातील नागरिकांना वाटप करण्यात येणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी chandrkant raghuvanshi यांना विधान परिषदेत आमदारकी बहाल करण्यात करावी अशी मागणी या निमित्ताने केली जात आहे. शहरात या कार्यक्रमाबाबत मोठा उत्साह असून लवकरच भक्तगणांना रोकडमान हनुमानजींच्या प्रसादाचे वाटप करण्यात येईल असा विश्वास शिवसेना तालुका अध्यक्ष अनुप उदासी यांनी व्यक्त केला आहे. यावेळी शिवसेनेचे माजी नगरसेवक हितेंद्र क्षत्रिय, संदीप परदेशी, धर्मा पवार, अनिल पवार, नदीम बागवान आदी जण उपस्थित होते.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व तळोदा शहर आणि तळोदा तालुक्यातील नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर एक गोष्ट विशेष सांगावीशी वाटते की महाराष्ट्र विधानसभेच्या ज्या पाच जागा रिक्त झालेल्या आहेत त्या पाच जागेपैकी एक जागा शिवसेनेच्या वाटेला आलेली आहे आणि त्या जागेवर नंदुरबार जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय chandrkantji raghuvanshi यांना जर शिवसेना पक्षप्रमुख माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब तथा मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी जर विधान परिषदेचं अधिकृत उमेदवार म्हणून तिकीट दिल्यास आम्ही तळोदा तालुका आणि तळोदा शहर शिवसेनेमार्फत तळोदा शहराचे आराध्य दैवत रोकडमान हनुमान मंदिर यावर एक नवस केलेला आहे की जर माननीय चंदू भैया यांना विधान परिषदेसाठी जर आमदारकीचं तिकीट दिलं तर आम्ही सव्वा क्विंटलचे लाडू त्या हनुमान मंदिरावर चढवू आणि तळोदा शहरात आणि तालुक्याच्या नागरिक त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील सर्व नागरिकांच्या वतीने ग्रामदैवत जे हनुमान मंदिर आहे त्यांचा आम्ही नवस फेडू याची आम्ही मान्यता करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.